तुम्ही लोकांसाठी काय करता याचा हिशोब ठेवायला शिका. आपलेपणा द्यायला शिका, नकार द्यायला शिका आणि आदर नाही तिथून उठायला शिका. माणूस म्हणजे काय तर परिस्थितीने बनवलेला पुतळा आहे. आनंदाचा कोणताही निश्चित मार्ग नाही. प्रत्येक व्यक्तीला स्वतःसाठी स्वतःचा मार्ग बनवावा लागतो. ज्याला ही गोष्ट कळाली त्याने त्याचा पत्ता लिहिला आहे हे समजून घ्या. तुम्ही जे देता ते तुम्हाला मिळते, मग ते प्रेम असो किंवा मग राग. लोक काय म्हणतील, पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी तुमची चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरतील. त्यामुळे लोकांची पर्वा करू नका. तुम्हाला जे हवं ते करा, आनंदी राहा. लक्षात ठेवा, जीवन तुमचे आहे, लोकांचे नाही. जर कोणी तुमची स्तुती केली तर लगेच नाचायला सुरुवात करू नका. लक्षात ठेवा की स्तुतीच्या पुलाखालून स्वार्थाची नदी वाहते. आपल्या आयुष्यात समस्या विनाकारण येत नाहीत. त्यांचे येणे म्हणजे आपल्या आयुष्यात काहीतरी बदल घडवायचे आहे. आयुष्यातील सर्वात चांगली आणि सर्वात वाईट गोष्ट अशी आहे की ती कायमस्वरूपी टिकत नाही. एका वयानंतर आपल्या सर्वांना हे समजू लागते की दिवस चांगले असो वा वाईट, दोन्ही निघून जातात. जीवनात असे काही अध्याय असतात जे आज नाही तर उद्या बंद करावेच लागतात. म्हणूनच ज्या गोष्टी आपल्यासाठी नसतात त्या धरून ठेवण्यात काहीच अर्थ नाही. आयुष्यभर एकटे राहिलो तरी चालेल, पण बळजबरीने कोणाशी तरी संबंध ठेवण्याचा हट्ट धरू नका. प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवा, कारण आजकाल लोक पटकन विचारतात, तुम्ही माझ्यासाठी काय केलं. कौतुक आणि वेळ देखील अद्भुत आहे. ज्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता तो वेळ देत नाही आणि ज्याला वेळ देतो तो आपल्याला वेळ देत नाही. तुमची खूप काळजी घेणाऱ्या व्यक्तीकडे कधीही दुर्लक्ष करू नका, नाहीतर एक दिवस तुम्हाला कळेल की दगड गोळा करताना तुम्ही हिरा गमावला. जर एखादी गोष्ट शक्य नसेल तर स्पष्टपणे नकार द्या, परंतु कोणालाही वाट पाहायला लावू नका. जर कोणाला एकत्र राहायचे नसेल तर त्यांना मोकळे करा. बळजबरीने धरून ठेवलेल्या नात्यांमध्ये शांतता नसते. फक्त मिठाई खाऊनच तोंड गोड व्हायला हवे असे काही नाही. गोड बोलून कोणाच्या तरी आयुष्यात गोडवा मिसळा. बरेच लोक आपला आदर का करत नाहीत? कारण कुठेतरी आपण त्यांना आपण आपले आहोत अशी भावना निर्माण करून देतो. त्यामुळे त्यांना वाटते की आपल्याला हवे तेव्हा आपला फायदा घेऊ शकतात. मन दुःखी असताना अश्रू येतात, पण कोणाचे मन दुखावण्यासाठी कधीच बाहेर येत नाहीत.
आपली माणसे नव्हे, आपली कर्मे परत येतात. आजच्या काळात कोणीही आपले नाही, फक्त काही आपली माणसेच आपली आहेत जोपर्यंत त्यांचा काही स्वार्थ आहे. जेव्हा तुमचे अस्तित्व आणि नसणे समान असते तेव्हा तुमची अनुपस्थिती चांगली असते. वेळ कधीच थांबत नाही. आज वाईट जात असेल तर उद्या नक्कीच चांगली असेल. तुम्ही फक्त निस्वार्थी काम करा आणि ते तुमच्या हातात आहे. कोणाला काही बोलण्यापूर्वी एकदा विचार करा. जर कोणी तुम्हाला तेच शब्द बोलले तर तुम्हाला कसे वाटेल? तुम्हाला कधी शत्रूला मदत करायची असेल तर अजिबात संकोच करू नका, कारण आपले मन खूप चांगले आहे. कर्माचा नाश करणारा मार्ग निवडा. तुम्हाला माहिती नाही, कदाचित ती माणसं स्वतःचंच घर जाळत असतील, जी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या तक्रारी इतरांना सांगत असतील. काळजी करू नका, कारण ज्याने तुम्हाला या जगात पाठवले त्याला तुमची जास्त काळजी आहे. विचार आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.